नमस्कार मित्रांनो, माझं नाव संदेश. ड्रीम प्रॉपर्टीला आपण घेऊन आलो आहे वन फ्लोर वन फ्लॅट. कुठे? धात्रक फाट्यापासून जवळजवळ दीड किलोमीटरच्या रेडियसमध्ये राऊतमाळ्यामध्ये घेऊन आलेलो आहे. वन फ्लोर वन फ्लॅट, सोळाशे पंच्याहत्तर स्क्वेअर फूट. पाचच एका बिल्डिंगला फक्त पाचच फ्लॅट आहे. अलोकेटेड पार्किंग दिलेली आहे मोठी अशी, सगळं काही मोठं आहे. प्राईस पण मोठी आहे, पासष्ट लाखात खरेदी सहित आहे. तर आपण आता लुक बघूया ह्या सोळाशे पंच्याहत्तर स्क्वेअर फूटचा. तर आता आपण आलो आहे हॉलमध्ये आलो आहे मित्रांनो. हॉलची साईज बघा तुम्ही, तिकडून दाखवा सर्वीकडे. अशी एवढी मोठी साईज आहे, जवळजवळ बारा बाय एकवीस अशी साईज आहे. साईज बी खूप मोठी दिलेली आहे. प्लस त्याला इथं बाल्कनी, इथं फ्रेंच डोअर येणार आहे. इथं अशी बाल्कनीचा लॉ येणार आहे. आता अंडर कन्स्ट्रक्शन आहे, तरी दोन गेलेले आहे, अजून बाकी आहे. तर तुम्ही लवकरात लवकर बुकिंग करा. इकडे आपल्याला एक रूम काढ, म्हणजे इकडे आपल्या स्टोरूमसाठी जागा करून दिलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आपण किचनमध्ये आलो आहे. किचनची साईज ही दहा बाय अकराची साईज आहे मित्रांनो. साईज बी मोठी आहे आणि ते दोन्ही साईडला आपल्याला प्लॅटफॉर्म येणार आहे. तर जसं ॲज पर याच्यानुसारच आपण देणार आहे. इकडे पा आपल्याला लॉबी करून दिलेली आहे. लॉबी दाखवा यांना. तर कशी बांधकाम एकदम परफेक्ट आहे, कुठंच कमी जास्त नाही होणार. एवढी मोठी आपल्याला जवळजवळ कुठंच देणार नाही. इकडे आपल्याला एक बेडरूम दिलेला आहे त्यांनी. हा दहा बाय अकराचा हा बेडरूम आहे मित्रांनो, दिलेला आहे. याला एक थ्री टॅकर्स विंडो दिलेली. त्या आता इकडे टॉयलेट बाथरूम कॉमन दिलेलं आहे मित्रांनो. आता हा पण एक मास्टर बेडरूम आहे. वन फ्लोर वन फ्लॅट आहे, म्हणजे जागा जास्त आहे मित्रांनो आपल्याकडे. तर हा एक मास्टर बेडरूम आहे. याला दोन थ्री टॅकर्स सॉरी दोन बॅ बाल्कनी दिली आहे. एक स्टँडिंग बाल्कनी म्हणतात आणि एक मोठी बाल्कनी दिलेली. साईज पण चांगली, चौदा बाय अकराची साईज आहे मित्रांनो याची. तर असं आहे. आता कसं आहे, बांधकाम आता चालू आहे, सर्व लाल विटेमध्येच आहे, बघू शकता. कोण लोक विचारतात मला, संदेश लाल विटेत आहे का? तर आता हा एक बेडरूम आहे. बेडरूमची साईज पण मोठी आहे याची, अकरा बाय अकराची साईज आहे. याला पण टॉयलेट बाथरूम अटॅच आहे, प्लस याला पण बाल्कनी दिलेली. आजूबाजूला एकदम छान एरिया आहे, एरियाचा प्रॉब्लेम नाही. फक्त तुम्हाला आता तुमचे बजेट आणि तुमचं याच्यानुसार पासष्ट लाख बोललो आहे, सोळाशे पंच्याहत्तर स्क्वेअर फूट. तर बिल्डिंग बनता बनता आता वेळ लागेलच, असं काही नाही. दोन गेले, तीन बाकी. तर दिलेल्या नंबरवर कॉल करा, म्हणजे जेणेकरून तुमची एन्क्वायरी होईल, जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा होईल. धन्यवाद.